श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. गंभीर समस्यावर स्वामी समर्थ 3 दिवसीय उपासना नवचैतन्य मंत्र सागर ही उपासना अचानक आलेल्या अडचणी, मानसिक अस्थिरता, आर्थिक संकट, मुलांसंबंधी काही समस्या असल्यास किंवा कोणत्याही प्रकारच्या जीवनातील समस्यावर मात करण्यासाठी ही 3 दिवसीय उपासना खूप जास्त प्रभावी आहे. उपासना श्रद्धा, भक्ती आणि नित्य नियमाने 3 दिवस केल्यास स्वामी कृपा आपल्यावर निश्चित होईल आणि आपल्याला निश्चित ही कृपा मिळेल. प्रत्येक दिवशी एकाच वेळी ही उपासना आपल्याला करायची आहे. शक्य असल्यास उपवास करा किंवा सात्विक आहार घ्या. मनापासून शुद्ध हेतूने भावना ठेवून या उपासनेला आपल्याला करायचं आहे. उपासनेची सुरुवात जेव्हा आपण करू आहे तेव्हा बिना संकल्पची उपासना आपल्याला सुरू नाही करायची आहे. तेव्हा आपण जेव्हा संकल्प करू तेव्हा तुळशीपत्र किंवा फूल हातामध्ये घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. सांगायचं आहे श्री स्वामींना, श्री स्वामी समर्थ, मी 3 दिवसीय उपासना प्रारंभ करीत आहे. माझ्या जीवनातील जे पण आपलं संकट आहे त्याचे वर्णन ते सगळं स्वामींसमोर सांगायचं आहे. मी या संकटावर मात करण्यासाठी शक्ती आणि मार्गदर्शनासाठी ही साधना, ही उपासना मी करत आहे. कारण की कोणती उपासना बिना संकल्प कधी पण फलीभूत होत नाही. जेव्हा आपण उपासनेचा संकल्प घेतला त्याच्यानंतर एक प्रारंभ मंत्र आहे. तो मंत्र आहे ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जय देवा जय देवा स्वामी समर्था. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपलं ध्यान स्वामींमध्ये लावायचं आहे. तर स्वामींचं स्वरूप आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. त्यांचं तेजस्वी स्वरूप, भस्म लावलेलं शरीर, तेजस्वी नेत्र, दिगंबर वेश, डाव्या हातात कमंडलू, उजव्या हाताने आशीर्वाद देत आहे. त्यांचे तेज आपल्या अवतीभोवती पसरत आहे असं आपल्याला ध्यान करायचं आहे. आणि या तेजस्वी रूपाला आपल्याला डोळ्यात ठेवून, आपल्या मनामध्ये भरून आणि मनापासून 108 वेळा मूल मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय नमः जप करायचा आहे. त्यानंतर मनसोक्तपणे आणि मनापासून श्री स्वामींसमोर आपली प्रार्थना करायची आहे. त्या प्रार्थनेमध्ये आपल्याला स्वामींना सगळं काही सांगायचं आहे. हे स्वामी, माझं मन व्याकुल आहे, जीवनात वादळ आले आहे, एकटं वाटतंय, कोणी समजून घेत नाही, पण तू आहेस ना माझ्या पाठीशी. तूच माझा आधार, तूच माझा रक्षक. माझं संकट दूर कर, मला दिशा दाखव.
तुझ्या कृपाशक्तीने माझं जीवन सावरण्याची मला ताकद दे. जीवनाच्या वावटळीत तूच दीपस्तंभ आहेत. संकटाच्या गर्जनात तुझं स्मरण म्हणजे माझं रक्षण आहे. हे दत्तावतार, माझं जीवन तुझ्या चरणी अर्पण आहे. ही प्रार्थना आपल्याला मनापासून करायची आहे. कृपा करून व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला कोणकोणची प्रार्थना मनोभावे करायची आहे. जर खूप जास्त तत्काल आपल्याला आवश्यकता असेल की माझं संकट लगेच चाललं जाय या मला लवकरात लवकर मला मार्गदर्शन होऊन जाय, स्वामी माझं मार्गदर्शन करे, तर तो मंत्रसुद्धा याच्यामध्ये आपण पाहू शकता. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. जमल्यास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला मराठी येत नाही, कुठे चुकत असेल तर क्षमा प्रार्थी आहे. त्यानंतर 108 वेळा ओम ह्रीम श्री स्वामी समर्थाय दुःखनाशाय नमः, ओम ह्रीम श्री स्वामी समर्थाय दुःखनाशाय नमः हा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर स्वामींच्या चरणी पूर्णपणे आपल्याला समर्पित करायचं आहे आणि समाधान प्राप्त होतंय अशी भावना मनामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर मानसिक शांतीदायक स्तोत्र म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ, तूच माझा अंतिम ठिकाण. तुझ्या कृपेच्या सावलीत मला शांतता, समाधान आणि सामर्थ्य लाभो. आजपासून तुझ्या चरणी नित्यसेवा, नामस्मरण आणि आस्था ठेवणे. जीवनात जे काही येईल त्याला समोर जाण्याची ताकद तुम्हाला दे. तुझं नाम माझं कवच असो. हे आपल्याला स्वामींसमोर प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे लक्षात ठेवा की उपासना जी पण आपण करतो ना, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आहे आपले भाव. शब्दापेक्षा भावना अधिक परिणामकारक ठरते, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून आपले शब्द उच्चारण, आपली जी पण भावना आहे, जे पण आपले शब्द आहे, जे पण आपल्या मनामध्ये काही कष्ट आहे, ते आपण देवासमोर कोणत्या भावनांनी पोहोचवतो हे सगळ्यात जास्त सर्वश्रेष्ठ आहे. जेव्हा आपले तार स्वामीशी जुळून जातात तर आपल्याला 15 मिनिटात, अर्ध्या घंट्यात सुद्धा परिणाम दिसायला लागतात. म्हणून शब्दापेक्षा भावना अधिक महत्त्वाच्या असतात. मनोभावेची प्रार्थना. स्वामी, या कठीण क्षणी माझी परीक्षा घेत आहेस, पण माझा विश्वास ढळू देऊ नकोस. माझ्या मार्गातील अंधार दूर करून मला प्रकाश दे, कृपा कटाक्ष दे. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी हीच आपल्याला उपासना करायची आहे. जे मंत्र आहे ते आपल्याला करायचं आहे. जी प्रार्थना आहे ती मनापासून स्वामींपर्यंत पोहोचण्याकरता आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला तत्काळ कृपाप्राप्ती हवी असेल तर या मंत्राचा 11 वेळा या 21 वेळा आपण या मंत्राचा जप करू शकता, या हे मंत्र म्हणू शकता.
तत्काल कृपा प्राप्ती मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय नमः, भक्तभीतहराय नमः, सर्व दुःख निवारणाय नमः, आनंद प्रदायकाय नमः, महाशक्ती स्वरूपाय नमः, स्वामी समर्थाय नमः. हे मंत्र म्हटल्यानंतर स्वामींशी खोल संवाद भावनापूर्वक करा. पहा, तुम्हाला लगेचच दिशा मिळेल. तिसऱ्या दिवशी पण आपल्याला ही प्रार्थना अशीच करायची आहे. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी ही प्रार्थना आपली झाल्यानंतर आपण 3 दिवसाची उपासना केली आहे, म्हणून त्यानंतर आपल्याला काही स्तोत्र अजून म्हणायचे आहे. ते समाधान स्तोत्र आहे. हे स्वामी, माझं चित्त आता तुझ्या चरणी शांत झालं आहे. माझ्या संकटाचे रूप क्षीण झालं आहे, कारण तुझ्या कृपेचा तेज आता माझ्या भोवती फिरत आहे. हे आपलं समाधान स्तोत्र स्वामींसमोर म्हणायचं आहे, कारण की स्वामी आपली आई आहे. जशी आई आपल्या एका आवाजावर पळून येते, ती मुलाकरता काही करू शकते, तशी स्वामी आपली माऊली आहे, ती आपल्याकरता काही सुद्धा करेल. कृतज्ञता प्रार्थना. या 3 दिवसात तू मला शांतता, धीर आणि आशा दिलीस. माझं मन आता तुझ्या सेवेला वाहिलं आहे. आयुष्यभर मी तुझ्या कृपाशरणी राहीन. बस एवढंच आपल्याला ही 3 दिवसीय उपासनामध्ये करायचं आहे. नव चैतन्य मंत्र सागर म्हणजे आपल्या मनामध्ये जेव्हा ही उपासना कराले तर एक नवीन चैतन्य जागृत होऊन जाईल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला एक नवीन चैतन्य मिळेल आणि तुम्हाला दिशा मिळेल. नक्कीच ही 3 दिवसीय उपासना करू पहा तुम्ही, नक्कीच तुम्हाला ह्याची फलश्रुती येईल आणि आपले आपच तुम्हाला अनुभूती यायला लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.